तर जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता मी एवढ्या उशिरा ब्लॉगची सुरुवात करतोय. आज ब्लॉग काढायचा मूड नव्हता, पण आमचा अचानकमध्ये प्लॅन ठरला, उद्या कॉलेजला जायचं आहे आणि त्यात आम्हाला वह्या नाही. गणपतीच्या सगळ्या कार्यक्रमात आम्ही विसरलोच होतो की आम्हाला कॉलेज पण आहे. <laughs> तर आता आम्ही नाही का आलोय कॉलेजच्या वह्या बिया घेण्यासाठी. बघा कुठं डीमार्टला. आता आज रविवार आहे आणि रविवार म्हणल्यावरती फुल गर्दी बिर्दी असणार आहे, तरी पण आपण आता बघू काहीतरी करू, मस्त वह्या बिया घेऊ. आणि आपल्या गणेश भाऊला थोडं अजून काहीतरी मटेरियल पण घ्यायचं वाटते घरचं. हे बघा, तुम्ही बघू शकता, आता यांनी गाडी पार्क केलेली. डीमार्टमध्ये गर्दी तर दिसती. हे पण आलंय बघा आमच्यासोबत दलिंद्र.
अयो, पैसे ठेवले माझं 500 रुपये.
आता
तेच ना बोलत होतो.
कुठं वह्या कुठं भेटतील आपल्याला? स्नॅप टाकते का? चला काही, मी पण स्नॅप टाकतोय एक.
पोरे बघायचं झालं, पोरी.
<laughs> पोरी बिरी नाही बघत आम्ही, चांगल्या घरची मुलं आहेत. थांबा गाईज, तुम्ही बघत राहा. फायनली गाईज, आम्ही एंटर केले डीमार्टमध्ये. आता याच्या अगोदर आम्ही फक्त कपडे आणि खायचं प्यायचंच घ्यायला आलोय, शाळेचं सामान घ्यायला काय आलोच नाही कधी. आता कुठं भेटते काय माहिती, बघू आपण. हे म्हणलेत पहिल्या मजल्यावरती, हे बघू शकताय. इकडं आपलं किराणा. मित्रांनो, आता इथं व्हिडिओ काढायला अलाउड नाही आहे, पण तरी पण मी थोडे थोडे क्लिप्स घेतो, जेवढं शक्य होईल तेवढं. फायनली मित्रांनो, आम्हाला भेटलं तो आहे. ए, लहान आहे काय? कुठे तू आहे तसल्या? हा, कितीला आहे?
हॅलो, अरे
एक वही काढलेली दिसते, एक वही काढली, पॅक केली.
लय अभ्यास करायला आली पोरं मित्रांनो.
ड्रॉइंग किती? एक डझन.
हो, 300 रुपयाला सहा आहे. दोन आणि दोन चार, सहा आहे.
सात लागतात.
अरे पवड वह्या मोठ्या आहे की वह्या जरासे?
हा, त्याला बारीक आहे.
ते बारके ते गाईज, डोकं नाही गाईज.
काय एवढेच बरोबर आहे.
मागं पैसे ठेवले, 500 रुपये ठेवले मागं. हा, हे बघ, असं असलं घ्यायचं वह्या.
पण कितीला आहे?
780 रुपये आईच्या गावात. नाही नाही.
हा, बरोबर.
780, एक एक 130 रुपयाला आहे का? आणि ह्यांनी कधी अभ्यास नाही केला काहीच, त्यामुळे ह्यांना माहित नाही.
ए, खरं खरं कशाला बोलतोय?
हे असलं घ्यायचं का?
एवढं काय?
अरे, हे काय माहिती तुला?
हे काय?
कॉम्पास बघते बघाय गाईजा. अरे, आम्ही कधी कॉम्पास घेतली नाही रे.
ही कुठली कंपनी? अरे तिथे.
ट्रू not हा माहिती कितीची?
बघ ना, एक वही बघ ना कितीला आहे येडे.
सुंदरम आहे बाळा, सुंदरम बघ आणि घेऊन टाक.
एक वही कितीला बघ ना.
बघ, 130 ला आहे.
मग अहो, 780 रुपये बरोबर, 65 रुपये.
ही यांची प्राइस आहे, डीमार्ट घ्यायच्यापेक्षा कमी असेल मला वाटतं.
हा, मग चल ना.
हेच घेऊ ना मग.
क्लासमेट इकडे भेटली मला. चल गाईज, आपल्याला भेटली क्लासमेटची वही. आता पेन पण बघतो, कारण पैसे आहेत जास्त आपल्याला.
आता खर्च करतोय आपला बाबा माझ्यावर आता.
नाही नाही.
स्टिंग तरी पाच रे.
कॅन्सल.
हेल तरी पाच.
पॉपकॉर्न खाऊ, पॉपकॉर्न.
काय काय काय? नाही, मी नाही खात ते. मला हेल्प पाहिजे.
रायटिंग पॅड कितीला आहे?
हा, हे बघ कुठले.
अजून शोध तू.
हा, हे घे की.
हे बाळा.
महाग उठतं बाळा याच्यात.
ए, मी वापरत होतो ही.
मी वापरतो आता हीच.
युवा ओके.
बघ तू कुठले.
हा, त्याच्यात ओके.
झालेत का बघ साईज.
55.
हे बघ की, क्लासमेट ही ती जरा कंपनी भांगार आहे.
साईज का बघ.
हा.
हा, साईज चल, टाक, घे टाक.
थांब, पेन बिन बघू ना आपण.
अरे, 100 पण.
नाही रे, हे काय माग बघ की.
हो की, इकडे आहे तो.
140 आहे, बाद झाली की तुम्हाला काय?
एक बास्केट घे, घे पेन घे.
कंपास
कंपास कंपास थोडीशी. हा, हाय हाय, चांगलं आहे, घेऊन टाक हे पॅकेट.
कसले भांगार आलं नाही का बाई?
एक पॅकेट घेऊन टाक.
काय तुम्ही कधी खेळत काय कंपासने?
तरी वाटते का?
सिद्धेशला खेळाय कंपासने. सिद्धेकडं.
पेन हा घेऊ का नको?
चांगलं असेल तर घे.
आपल्या इथे बी 10 रुपयाला चांगला पेन भेटतो तो.
गणेश भाई कसं बघतो बघा.
अरे जरा.
हा.
मला पॅड पाहिल, सॉरी, रायटिंग बोर्ड पाहिल सिद्धेशला.
पॅड.
आपल्याला पॅड केजी बुक पाहिजे आपल्याला. केजी
घेऊ का हा?
लाकडी.
हे?
अरे, हे घे ना, हे लय भारी वाटतं.
हा, नाही भारी वाटत.
सिद्धे हेल्पच की राव.
घेऊ काय?
ए ड्रॉइंग बुक किती केवढी घ्यायची आपल्याला?
बोल ना.
हा ए बाळा, ड्रॉइंग बुक केवढी घ्यायची?
<laughs>
ड्रॉइंग.
गाय कधी अभ्यास न करणारा पोरगा ड्रॉइंग बुक घेतोय, ड्रॉइंग बुक.
एवढे
एवढी मोठी कसं लागते? दे ना दे.
घेऊन जा बाळा. बघा गाईज, आपण कामाला लागतो आता मीडियम वाटलं.
कसा काम करतो बघितलं का? नेलं ते पोरग विचार.
ए सांग ना बाबा, केवढी साईज घ्यायची?
नाही नाही, अरे बारकी घे रे, एवढी घे ना बारकी, तेवढी काय झालं?
आणि ती स्केच बुक लागते रे मोठी.
मोठी पाहिजे काय लय तुमचं हे.
मोठे
आहे रे.
हा काय तर आहे,
कंपास घेतोय हा, 99 रुपयाची कंपास.
जरा लांब दाखव की.
डीमार्ट डी खाली. अरे तसं नाही. हा.
गायच काय नाही ह्याच्यामध्ये, टेबल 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 येत नाही का? स्क्वेअर स्क्वेअर टेबल नाहीत.
अरे लेकिन हे काय किती दिलंय?
अरे तेव्हा चिट्ट्याला पहिला, चिट्ट्याला पहिला येतं.
डुप्लिकेट आहे.
नको
चला झालं ना तुमचं काम आता? आता शिदे हेल्प हेल्प असते शिदे ना. रेड बुल.
रेड बुल नाही झालं. ए काय घे बघा,
काय क्वेश्चन?
कॅल्क्युलेटर.
36 रुपयाला कॅल्क्युलेटर.
नाही नाही, आपल्याला जास्त वेगळा कॅल्क्युलेटर लागतो.
हा
7 7.
हो की इथं पेन येत असले.
हे बॉल गाईज, आता बॉल घेतो मी खिशात.
ए ह्यो कसा आहे? 90.
90 मी काय म्हणतोय तुला, कंपोज बघ ना आपल्याला. आमचे म्हणतील, आमचे मित्र म्हणतील आठवडा भरी काय कॉलेजचं सामान घ्यायला गेलते का काय माहिती कुठे गेलते एवढं. कसं आहे ते ॲक्च्युली? कंपास फ्री. गणेश त्याच्या गणेश त्याच्या ए गणेश त्याच्या जीएफला आता कंपास देणार.
काय ज्ञान जीएफ आहे होय?
मग
कुठे चॉकलेट बाय तो कसा दिसतोय काळू. अरे सेमच आहे बाबा तो.
गाणे ते घेऊन ये.
कसे बॅट इकडे आणि काय हे काय होय मला ही बॅट हा हलकी रे लयच. त्याला कधी खेळता येत नाही ना, हा खेळतोय आज बॅटिंग इथं ते वाट मध्ये.
ए
जाऊ दे आपल्याला बॅट
ए मला नीट बॅट ही माझी बॅट ती.
रे आपली. हा
काय बघते बघा येड, त्याला केस विचारलं पाहिजे.
हा, जरूर.
आता
तिथे अरे इथं किती स्टॉक होता?
काय करते येड बघा येड.
तुझी अरे तुझी इथं स्टॉक किती आहे?
माहिती पण ते कलर नाही चांगला. गाईज
आमच्या घरात येऊन विचारत होता रे हे चांगलं नाही लय भांगार आहे.
बाद झालं, चला.
चला अजून काय घ्यायचंय का? काय येडचं काय बारीक सारीक करते काय माहिती.
माझ्याकडे बॅग आहे बा.
कशाला बघायला आलाय?
चष्मे बिष्मे बघायचे, टी शर्ट काही स्टॉक आलेला
हा हे बघून चष्मे बघू, चष्मे चला.
टी शर्ट पलीकडे असतात.
हा बघू ना खाली थांबा की, खाली जाऊ, खाली खाली ते टॉवेल्स आहेत.
खाली.
हो, तिकडं पण बॅग आहे अजून कलरफुल मध्ये.
त्यावेळेस.
काय नाही भाई, काय लहानपण होतं.
ए, तोंड नको लावू.
येड येड हे. ह्याला हे पाहिजे बॉटल.
हे काय नाही, घे ना.
लय भारी असं तरी असलं बॉटल 600 रुपये असेल.
मागे.
ए,
विचार. ए बाळा, माझा टावेल इथं असतो रे बाळा.
ए, मस्त काय रे, खाली गोष्ट इथं गोष्ट काय
ऐक की. तुला तुला साबणाचं घ्यायला लावलं.
तोंड नाही नाही अरे बाळा, आपण
हे नाही. आता 100 दिवस नसतं घरी गेलं.
आता मला काय करायचं माहिती का? हे बघ.
किती येड आहे करत आले काय, लय बालिश आहे सिद्धेश.
किती आहे ना?
हा.
मला काय करायचं बघ, तिला
काय एवढेच आहे. एक एक तो जिंदगी उसमें भी.
400 रुपयाची.
ए आता रोज को लेना, आता रोज को लेना इसको. अरे आला बस.
गॉगल बघ काहीच. हा बारका बरोबर का? हे ह्याला पकड, ह्याला पकड, ह्याला घे.
ए धर धर धर
अरे
ए धर धर, जमक जमक.
अरे बाळ.
बालक वर्ग माझे घेतोय तो घाबरत नाही.
तो घाबरतोय का बघ की. भाई, दोन होता भाई.
येड.
ए भारी दिसतो राव.
आता ए बघ, ए बघ, गॉगल नाही दिसत का रे?
ए कसले असतंय?
ए कमेंट मध्ये सांगा, घेऊ का, घेऊ का डायरेक्ट?
कसं आहे?
कमेंटमध्ये सांगा. यो यो.
गाईज गाईज, घेऊ का डायरेक्ट खिशात?
ए यो, माझा घेऊ गॉगल आता घेऊ.
तो गॉगल का बरं.
हो दाखवतो, यो घेऊ.
प्रेम केलं.
हे नव्हता याच्यापेक्षा यो जरा.
आता भारी दिसतोय का रे?
आता याचं चौकोनी नाही रे इथं. आपलं चौकोनी लायकी इथं लायकीचं काय?
हा तो नसतो भारी, ती लायकी असते रे ती भारी तिथली. हा
ए थांब ए ए ए व्हिडिओ काढ. ए ए व्हिडिओ काढ.
कसं आहे?
मेरे सामने बनता क्रिएट रोबोट है, रोबोट है, रो रो
थांब, यो घालू दे, यो घालून एक स्नॅप.
रो रो रोबोट है, रोबोट है, रो रो रोबोट.
थांब. ये अरे इथं जरा
यांना घ्यायचं तर नाही, उगाच आपलं टाइमपास करायला आले.
हा, तू काय स्नॅप टाकून मोकळा झाला ते सांग की.
चला बिल करू. किती होते?
ए साबण घ्यायचं.
हेल्प पाच राव शेर सीधे हेल्प.
हे आ पॉपकॉर्न खाऊ ना आपण.
पॉपकॉर्न नाही खात रे मी, हेल्प पाच.
ए हिल नाही पित रे मी.
मला हेल्प पाहिजे होती.
अथर्व हे घे तुला.
हा दे ना, हे तरी घेऊन दे मला.
हे एवढं बास होईल का?
हा.
तुझं एक मनचं भागल.
बघा मित्रांनो, अथर्वाला म्हणलं होतं पॉपकॉर्न चारतो, मस्त पॉपकॉर्न घेतला आता. ए अरे घे ना, ए अरे मटेरियल घे.
अरे मेन मटेरियल.
आता हे बघा इकडं जाऊन थांबले येडं. मी पॉपकॉर्न खातोय मस्तपैकी. थांबा जरा गाईज, आता मस्तपैकी पॉपकॉर्न बिपकॉर्न घेतले आम्ही. जात जात खातो, घरी जाऊन परत जेवायचंय पण. तर चला आता जातो मस्तपैकी घरी, तुम्ही बघत राहा.
अरे तू गाडी काढली, खाणार नाही काय?
हा
खाणार नाही गाडी बी काढली तुम्ही.
बस काम काय होतं आपलेच आणलेत.
ए चीज आहे बाळा, बाहेर लाग.
बाळा खाऊन बघ, लय क्वालिटी लागतात.
हे ठेव ना, आटकून तू खाल्लेत का नाही कधी? हे यार मी खाऊ का नको? तर मित्रांनो आम्ही आलोय डीमार्ट वरनं आणि आता आम्हाला तिघं भावांना झालती काही तर बाहेरची खायची इच्छा, मग काही लगेच गाण्याला उचललं आणि आता आम्ही चाललोय बघा दालचा खायला मस्तपैकी. म्हणलं यांना पण जरा टेस्ट करावं नाही का, करावं दाखव कसं आहे काय. तर आता चाललोय तिघं दालचा खायला. चला तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही बघा. मित्रांनो लय मोठा विषय झालाय, आम्ही एवढे उशिरा आलोय त्यामुळं दालचा संपलाय. आता दोनच प्लेट दालचा भेटणार आणि तो पण आम्ही बारक्याला आणि याला देणार आणि आम्ही दोघं निलंगा राईस खाणार. जाऊ दे, निलंगा राईस पण ट्राय करू आपण, तसा काही विषय नाही. तुम्ही बघा आता काय एवढ्या उशिरा आलोय म्हटल्यावरती आता तेच भेटणार, जे भेटतं ते खायचं. हे बघा मस्तपैकी डाळ बीळ. आता राईस येतोय अजून.
टेन्शन जास्त रे मला
हे गाईज आमचा दालचा आणि यांचा नाही नाही आमचा निलंगा आणि यांचा दालचा. कुठे कसं आहे, कसं आहे आबे, टेस्ट कशी आजा कशी? <laughs> निलंगाची बघू आता आम्ही सांगतो तुम्हाला. थांबा गणेश सांगा, मी सांगतो, थांबा जरा ट्राय करू द्या.
भारी भारी
भारी भारी, एक नंबर. अजून एक घेऊ शकतो आम्ही. <laughs> घेणार आहे, भारी, I like it.
घेणार हे घेऊ शकतो नाही, पण आता यांना पण निलंगाच घ्यावं लागेल नेक्स्ट टाइम.
हा जाऊ दे ना, ट्राय तर होईल. ठेवू साईडला.
होय.
हा याच्यात टाक. भारी वाईट, टेस्टमध्ये पण भारी आहे. हे बघा.